तर नमस्कार मित्रांनो, Dinesh Karthik IPL 2025साठी RCBचा मेंटॉर आहे आणि त्याने 2025चं RCB म्हणजे IPLमधून संन्यास घेतला आहे. आणि त्यानंतर त्याने असं म्हटलं की IPL 2025 मी RCBचा मेंटॉर बनेन. आणि दुसऱ्याकडे SA20 म्हणजे साऊथ आफ्रिका लीग, त्यामध्ये Parl रॉयलला साईन केला आहे. Parl रॉयलने दक्षिण आफ्रिका लीगमध्ये Dinesh Karthikला साईन केलं आहे. Dinesh Karthik हा खूप मोठा प्लेअर आहे, कारण की Dinesh Karthik ज्या प्रकारे T20मध्ये कन्स्टन्सी आपलं योगदान देतो, तर त्याने दक्षिण आफ्रिका लीगमध्ये पदार्पण केले. म्हणजे जे आता 2025 जानेवारी फेब्रुवारीमध्ये दक्षिण आफ्रिका लीग होते, त्यामध्ये Parl royal म्हणजे जे राजस्थान रॉयलची अशी आपण एक प्रकारे म्हणू शकतो की डुप्लिकेट टीम आहे Parl royal, त्याकडे त्यामध्ये दक्षिण आफ्रिका लीगमध्ये मला Dinesh Karthik खेळताना दिसेल. Dinesh Karthik हा पहिला खेळाडू असेल जो इतर लीगमध्ये म्हणजे इतर लीग म्हणजे खास दक्षिण आफ्रिका लीगमध्ये खेळताना भेटेल. हा पहिला खेळाडू आहे. त्यानंतर असंच काही लोक म्हणत आहे की Dinesh Karthik IPL सोडून SA20 का खेळत आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की IPL हा मोठी लीग आहे ज्यामध्ये अनेक खेळाडू विदेशी खेळाडू खेळायला येते आणि Dinesh Karthik दुसरा खेळाडू का, तर सीधं सीधं रिझन आहे, कारण की Dinesh Karthikचं इंटरनॅशनलमध्ये काही संन्यास नाही, इंटरनॅशनल खेळत नाही, IPL खेळत नाही, त्यामुळे Dinesh Karthik इतर फ्रँचाईज लीग खेळू शकते. त्यामुळे Dinesh Karthik पण Parl royal sign केले आणि त्याबद्दल यात काही विषय नाही, Dinesh Karthik खेळणार आहे. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.